नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त नाश्त्याचा प्रकार. तर बटाट्याचे आपण धिरडी बनवणार आहे. तर इथे मी दोन बटाटे सालीसहित आपण इथं धुवून घेतलेले आहेत हे स्वच्छ. अजूनही आपण एक दोन वेळा ह्यांना चांगलं धुवून घेऊ, कारण आपण हे सालीसहित किसून घेणार आहे. थोडी तरी आपल्याला साल ही पोटात गेली पाहिजे, त्यामुळे इथं सालीसहित बटाटे घेतोय आपण. त्याला लागणार आहे आपल्या इथं तांदळाचं पीठ घेतलंय चार ते पाच चमचे आपण. एक चमचा इथं फक्त रवा घेतलेला आहे मी. त्यासाठी लागणार आहे आपल्याला इथं एक कांदा बारीक चिरून, दोन मिरच्या बारीक चिरून घेतल्या, एक अर्धा टोमॅटो फक्त मी इथं बारीक चिरून घेतलेला आहे. आपल्याला इथं आलं लसूण पेस्ट थोडीशी लागणार आहे, अगदी पाव चमचा. जिरं घेतलेत अर्धा चमचा, ओवा घेतलाय अर्धा चमचा. ओव्यामुळे जो पदार्थ आहे तो खूप चविष्ट होतो आणि छान लागतो चवीला, त्यामुळे ओवा महत्त्वाचा घेतलेला आहे आपण. चवीनुसार मीठ घेतलंय, तेल लागणार आहे, पाणी लागणार आहे आपल्याला, आणि कोथिंबीर. आता बटाटे धुवून स्वच्छ पुसून बटाटा घेतलेला आहे आपण. किसून घेऊया आपण बटाटा. तर बटाटा आपण हा सालीसहित किसून घेतलाय. जो बटाट्याचा किस आहे तो मी दोन ते तीन वेळा पुन्हा एकदा आपण धुवून याला स्वच्छ करून घेतलेला आहे. आता आपण टाकू याच्यामध्ये मसाले. तर सगळ्यात आधी इथं बारीक चिरलेला कांदा टाकते, मिरची मिरची तुमच्या आवडीनुसार टाका, ही कमी तिखट मिरची त्यामुळे थोडी जास्त टाकली आहे मी. इथे टाकूया टोमॅटो बारीक चिरून. थोडी इथं आपण अगदी जराशी आलं लसूण पेस्ट घेतली, जिरं घेतलंय आपण इथं, ओवा घेतलाय, कोथिंबीर, एक चमचा इथं आपण रवा टाकतोय आणि साधारण चार ते पाच चमचे फक्त छोटे भरून आपण इथं तांदळाचं पीठ टाकलं आणि चवीनुसार आपण मीठ टाकतोय. आणि हातानेच आपण हे व्यवस्थित आता असं कालवून घेऊया. तर तुम्ही मस्त आपण जे पदार्थ बनवणार आहे त्याचं पीठ इथं तयार झालेलं आहे. थोडं आपल्याला इथं अजून एक चमचा रवा लागणार आहे, तो आपण इथे टाकूया. त्याच्या जागेवर तुम्ही तांदळाचं पीठ पण पीठ पण टाकू शकता. पॅन आपला इकडे तापलेलाच आहे लगेच. थोडं साधारण असं थोडं पाणी थोडं शिंपू ह्याच्यावर. छोटे असे चमचे एक पाणी आपण इथं टाकलेलं आहे. पॅन आपला तापलेला आहे. पॅनवर टाकू आपण तेल. इथं आपण हा एवढा गोळा घेतलेला आहे.
गॅस आपण इथं बारीक ठेवलेला आहे. जरा थोडं हाताला आपण इथं पाणी घेऊया. आणि अशा पद्धतीने आपण एका तव्यावर तीन अशी ही धिरडी बनवलेली आहे. आता ह्याला आपण कडेने थोडं थोडं तेल सोडूया, म्हणजे जो आपला पदार्थ आहे तो चांगला असा मस्त क्रिस्पी होईल, छान कुरकुरीत होईल. गॅस थोडासा मी वाढवते आता इथं. आणि तवा असा सगळीकडनं आपण हा गोल गोल फिरून घेऊया. आणि एक पाच मिनिटं आपण इथं झाकण टाकूया. दोन ते तीन मिनिटं झाले, आपण आपलं हे झाकण टाकलेलं काढूया. आणि याला पलटी करून घेऊ आपण. तर बघू शकता तुम्ही, मस्त झटपट आपल्या बटाट्यापासून आपण एक छान असा टेस्टी पदार्थ तयार केलेला आहे. आता पलटी केल्यानंतर झाकण काढल्यावर आपल्याला परत झाकण टाकायचं नाही, त्याला असंच इथं आपण मस्त दोन्ही साईडनी भाजून घेणार आहे. पुन्हा एकदा ह्याला आपण इथं पलटी करून घेऊया. दोन्ही साईडने आपला छान कलर आलेला आहे. हम्म. तर इथं बघू शकता तुम्ही, मस्त आपले हे एकदम खरपूस असे आपण इथं भाजून घेतलेले. ते इथं आता आपण काढून घेतोय. तर बघू शकता तुम्ही, असा झटपट असा बटाट्याचा पदार्थ आपण हा तयार केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळे करून घेऊया. आपला जो पदार्थ केलाय तो मी किती सुंदर झालाय. खालच्या बाजूने असा खरपूस असा भाजलेला आहे, वरतून आपण अशा टाईपने भाजलेला आहे. खूप छान आणि चवीला सुंदर लागतं. त्यासोबत आपण हा सॉस ठेवलाय, तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, नुसतं तसाही खाऊ शकता. खूप मस्त झालेला आहे. बघू शकता, मस्त आपला बटाट्यापासून छान असा एक पौष्टिक पदार्थ मी तयार केलेला आहे. झटपट होतो, छान होतो, मस्त झालाय अगदी.
तर इथं बघू शकता आपण मस्त असं नाश्त्यासाठी आपण हे दोन बटाट्यापासून छान असा चविष्ट नाश्ता तयार केलेला आहे. खूप छान झाले. मुलांना डब्यात पण तुम्ही देऊ शकता किंवा घरी नाश्त्यालाही करू शकता किंवा मधल्या वेळेला पण तुम्ही असं काही खावं वाटलं तर नक्की करून बघा. आणि आजची जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.